आपण कारळाची चटणी कशी करणार हे बघणार आहोत. चला तर आता रेसिपीकडे वळूया. एक वाटी कारळ घेतलेले आहेत, त्यासाठी लाल सुक्या मिरच्या घेतल्या आहेत. त्यानंतर लसूणचे तीन ते चार पुडे आपण सोलून घेतलेले आहेत. त्यानंतर सुक्कं खोबरं घेतले अशा प्रकारे कट करून, मीठ, हळद आणि जिरे. कढईमध्ये कारळ टाकून घेऊया. ते फक्त परतून घ्यायचे दोन मिनटं. ते पूर्ण असे तडतडायला लागले की आपण ते काढून घ्यायचे. हे व्यवस्थित आपले भाजले गेले आहेत. आता आपण हे काढून घेऊया. त्याच पॅनमध्ये आपण थोडंसं खोबरं फक्त नॉर्मली भाजून घ्यायचे. आता आपण एक खोबरं आपलं थोडं भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे कारळ जे आपण हे भाजले होते ते आपण ह्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊया. त्यामध्ये दहा ते बारा लाल मिरची टाकणार आहोत. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त तिखट करू शकता. हे जे खोबरं भाजलं होतं ते आपण ॲड करणार आहोत. त्यानंतर थोडंसं जिरं, थोडीशी हळद आणि खूप सारा लसूण, पुरतं मीठ. आता आपण हे मिक्सरमध्ये वाटून घेणार आहोत. हे पहा, अशा प्रकारे आता आपण मिक्सरमध्ये हे एकदम व्यवस्थित करून घेतलेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. हे पहा, अशा प्रकारे आपली कारळाची चटणी आता खाण्यासाठी तयार आहे. ही तुम्ही महिनाभर सुद्धा अशी व्यवस्थित ह्या चिनी मातीच्या बरणीमध्ये ठेवू शकता आणि ती वापरू शकता खाण्यासाठी.